मराठी माणसं एक होऊ नयेत म्हणून जीआर रद्द केला. उद्धव ठाकरेंचा महायुती सरकारवर निशाणा आहे. ही कमळी नेमकी कुठल्या भाषेतून शिकली? मार्क पडले शंभर, कमळी आमची एक नंबर. उद्धव ठाकरेंनी भाजपवर घणाघात केलाय.
आता या मुलांची यादी जाहीर झाली. मला आता उत्सुकता आहे, कारण आज सगळ्यांच्या घरी पेपर आलेत आलेत ना, या मराठी पेपर आलेत ना. मला उत्सुकता आहे की ही कमळी कोणत्या भाषेच्या शा- शाळेतनं शिकली, कारण मार्क मिळाले शंभर पैकी शंभर, कमळी आमची एक नंबर. आता ही कमळी नेमकी कोणत्या भाषेच्या शाळेत शिकली, त्या कमळीवरती कोणत्या भाषेची सक्ती होती का, तिने शंभर मार्क कसे मिळवले, का त्या शंभर मार्कात सुद्धा ई व्ही एम तिने वापरलं होतं का, तर ती मला उत्सुकता आहे. त्याच्यामुळे कमळी आमची एक नंबर म्हणणारे कोण आहेत त्यांना मला आता बघायचं आहे. सरकारला शहाणपण सुचलंय की नाही हे येत्या काही दिवसात कळेल, पण तूर्त त्यांनी हिंदी सक्तीचा जी आर रद्द केला आणि जर का त्यांनी रद्द केला नसता तर मराठी माणसाची एकजूट ही आता झालेली आहेच, पण त्यांनी रद्द केला नसता तर पाच तारखेच्या मोर्चात आता सुद्धा येणारच आहेत, पण अगदी भाजपामधले, एस एन सी गटातले, अजित पवार गटातले अनेक मराठी प्रेमी हे सहभागी होणार होते आणि होणारही आहेत. त्यांना सुद्धा मी खास धन्यवाद देतोय की ज्याप्रमाणे आंदोलनात सगळे पक्षभेद विसरून आमच्यासह एकत्र उतरले होते, तीच एकजूट आपल्याला विजयोत्सवामध्ये दाखवण्याची आवश्यकता आहे की जेणेकरून या सरकारचा एक कुटील डाव होता की पहिलं अम-, मराठी अमराठी करायचं, मराठी भाषिकांमध्ये फूट पाडायची. आता मराठी भाषिकांमध्ये फूट पडत नाही, मराठी अमराठीवाद होत नाही, हे बघितल्यानंतर मराठी माणूस एक येऊ नये म्हणून आता हा जी आर त्यांना रद्द करावा लागलेला आहे.